साधारणतः 27 ठिकाणी नगर परिषद, नगरपंचायती व नव्याने झालेल्या नगरपंचायती याचे इलेक्शन त्या ठिकाणी पार पडले. हे पार पडत असताना आपल्याला या निवडणुकीच्या मध्येच काही गोष्टी सांगण्यात आल्या की ज्या ठिकाणी कोर्टाचे विषय त्या ठिकाणी त्याची निवडणूक 20 तारखेला त्या ठिकाणी होईल. 20 तारखेच्या निवडणूक झाल्याच्या नंतर त्याचा निकाल 21ला होईल. आणि प्रथमच राज्य निवडणूक आयोगाकडनं असं आम्हाला लक्षात येतं, असं पाहायला भेटलं की मतदान उद्या रात्री 10 वाजेपर्यंत प्रचाराची मुभा आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना त्या ठिकाणी होती. हे थोडेसे वेगळ्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसतं. आज या ठिकाणी माझ्याकडे काही जे मुद्दे आहेत ते महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक आयोगाच्या साठी आहे. या ठिकाणी आपण पहा, 2 डिसेंबर रोजी 2025 रोजी निवडणूक पार पडली. नगर परिषद येथे आलेल्या स्ट्रॉंग रूमचे प्रतिनिधी एका पथकाने 2 व 3 डिसेंबर 2025 रोजी सविस्तर पाहणी केली. या पाहणी दरम्यान सुरक्षा व्यवस्थेच्या संदर्भात अनेक गंभीर व धोकादायक त्रुटी निदर्शनास आले. संबंधित यंत्रणेकडे त्याच्या तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी एक जागृत नागरिक म्हणून मी आणि या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही, आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आणि हे प्रश्न सातत्यानं आपण निवडणूक आयोगाला विचारले पाहिजे. याच्यासाठी आज हे पत्रकार परिषद घेतली आहे. सीसीटीव्ही डेटा असुरक्षित ठिकाणी नाही. सीसीटीव्ही डेटा व सीओ केबिन समोर सर्वांसाठी सहज उपलब्ध असलेल्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण गोष्ट लक्षात ठेवा. पण त्याच पद्धतीने ज्यामुळे गोपनीयतेस मोठा धोका आहे, पण त्या पद्धतीने डेटा बँक अनुपस्थित नाही. महत्वाच्या सीसीटीव्ही फुटेज बॅकअप ठेवण्यासाठी कोणतीही अधिकृत व्यवस्था नाही, ज्यामुळे डेटा टॅम्पर होण्याची शक्यता आहे. सर्व्हिलन्स प्रणाली कमकुवत आहे. फुटेज संग्रहणाच्या ठिकाणी त्याच परिसराचे फुटेज साठवले जात आहे आणि कॅमेरा बंद लॉक होण्याची माहिती देणारी कोणतीही प्रणाली कार्यान्वित नाही. त्याच पद्धतीने खिडक्यांमुळे धोका निर्माण होऊ शकतो. स्ट्रॉंग रूमच्या व दरवाजाच्या सील बंद असला तरी लागलेला असलेल्या खिडक्यांच्या लोखंडी जाळी, ग्रिल किंवा मेटॅलिक मेशची त्या व्यवस्था नाही. हा केवळ आतून सील बंद आहेत, त्यामुळे अनधिकृत प्रवेशांचा गंभीर धोका निर्माण होतो. संबंधित अधिकाऱ्यांनी त्रुटी मान्य केल्या परंतु यांचे स्पष्टीकरण अति म्हणजे ज्याचा तर्क नाही अशा पद्धतीचा तर्क त्यांनी त्या ठिकाणी ठेवला. महत्वाचे म्हणजे अधिकाऱ्यांकडून स्वतःच निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी यांना परिस्थिती कळवण्याऐवजी प्रतिनिधी म्हणजे आम्ही केवळ तक्रार करता यांनी त्या ठिकाणी करण्यास सांगितले, हे प्रशासकीय प्रतिक्रियेच्या विरोधात आहे. या गंभीर स्थितीमुळे निवडणूक प्रक्रियेवर पारदर्शकतेचे चिन्ह उभं राहत असल्याने नमूद केले. ही बाब राज्य निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तातडीने आम्ही त्या ठिकाणी मांडली आहे. आम्ही आमच्या ईमेलद्वारे त्या ठिकाणी त्यांना सुद्धा हे सगळं पाठवलं आहे. राज्य मुख्य निवडणूक आयोग असो, या ठिकाणी महाराष्ट्राचे सचिव असो व त्या ठिकाणी असलेले ऍडिशनल कलेक्टर रँकचे हे सगळे अधिकारी यांना आम्ही हे सगळ्या गोष्टी पाठवली आहेत. आणि मला असं वाटतं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून, एक जागृत नागरिक म्हणून आमच्यासोबत तुम्ही पण या सगळ्या गोष्टींवर विशेष लक्ष ठेवून त्या ठिकाणी व्यवस्थित येत्या काळामध्ये त्या गोष्टींवर निवडणूक आयोगावर आपल्या माध्यमातून सुद्धा लक्ष ठेवण्याची विनंती केली पाहिजे. व त्याच पद्धतीनं ज्या पद्धतीनं ग्रामीण भागाच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती याचा खर्च 4 रुपये प्रमाणे प्रति मतदार, मी परत सांगतो, जिल्हा परिषद पंचायत समितीचे 4 रुपये प्रति मतदार ग्राम विकास विभागाकडनं UD 1 कडनं 4 रुपये प्रति मतदार UD 1 कडनं म्हणजे नगर परिषद व नगरपंचायत व UD 2 म्हणजे महानगरपालिका, जे काही 22, 23, 24 महानगरपालिका या महाराष्ट्रामध्ये प्रति मतदार 4 रुपये त्यांच्या माध्यमातून हा काही निवडणुकीचा जो खर्च दिला जातो याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी लक्ष ठेवण्याची गरज आहे. त्याचा GR पण मी त्या ठिकाणी तुमच्या लोकांसाठी त्या ठिकाणी आला, माझ्या प्रत्येक फोल्डरमध्ये हे त्या ठिकाणी GR सुद्धा त्याचा उपलब्ध करून द्या. आता ग्रामविकासच आणलाय, पण ज्या ज्या निवडणुकीत म्हणजे त्याच्यामध्ये ग्रामविकासमध्ये ग्रामपंचायत पण येतो, पण ग्रामपंचायतची निवडणुका सध्या नाहीये, सध्या होऊ घातली राहील त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदच्या त्या ठिकाणी निवडणूक होईल. UD 2 मध्ये नगर परिषद व नगर पंचायत येते, UD 1 मध्ये त्या ठिकाणी महानगरपालिका येतं. म्हणून आपल्याला विनंती की या सगळ्या बाबींकडे आपण विशेष लक्ष ठेवण्यात यावं आणि येणाऱ्या काळामध्ये अधिक पारदर्शक व चांगल्या